नमस्कार, मी मंजू आणि माझ्या anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आलूची भाजी अगदी सोप्या पद्धतीने. तर मी कशी केलेली आहे ते बघूया. तर इथे दोन आलू घेतलेले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत चार पाच पाच सहा. आणि हा जो पेपर आहे हा मी इथे अशा तऱ्हेने ठेवलेला आहे. जे आपलं सालं निघतात ना भाजीचे, लसणाचे, तर ते मी अशा तऱ्हेने पेपरवरती ठेवत असते. म्हणजे आपला गॅस जास्त गया म्हणजे जास्त असा भरलेला दिसत नाही आणि पसारा पण होत नाही आपल्या गॅस ओट्यावर. तर हे बघा, हा माझा चॉपिंग बोर्ड आहे, तर नाही हा आहे माझा तवा. आणि तव्यावरती मी अशा तऱ्हेने भाजी कापून घेत असते. तर खूप छान अशा कापल्या जातात आणि टोमॅटो तर अगदी व्यवस्थित कापल्या जाते, कारण की आपण जर चॉपिंग बोर्डवरती टोमॅटो टा कापला तर त्याचे जे पाणी असते टोमॅटोचं तर ते सगळं गॅसच्या ओट्यावरती फैलून जाते. पण अशा हा तवा जो आहे तो खोल आहे, तर याच्यावरती टोमॅटो कापायला खूप खूप चांगल्या तऱ्हेने टोमॅटो कापल्या जाते. तर मग मी सर्व भाज्या ह्या तव्यावरतीच कापत असते. तर आता सगळे तयारी झालेली आहे. लसण मिरची पण मी काढून घेतलेली आहे मिक्सरमधून आणि इथे आता भाजीला फोडणी देत आहे. तर तेल टाकलेले आहे, जिरं टाकलेलं आहे आणि कांदा टाकलेला आहे. तर आता इथे कांदा मी चांगला भाजून घेते. तर चांगला लाल आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि आता इथे लाल चांगला कांदा भाजलेला आहे, तर त्यामध्ये मी आता लसूण मिरचीची पेस्ट जी आहे ते टाकून घेते. तर ती पण इथे चांगली भाजून घेतलेली आहे. तर आता यामध्ये मी मिरची टाकून घेते. तर मिरची पावडर टाकलेली आहे, हळद पावडर, मीठ, मसाले सबन टाकून घ्यायचे आपले बेसिक मसाले, आणि नंतर असं कालवून घ्यायचं. तर आता हे बघा, चांगल्या तऱ्हेने याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता मी आलू टाकून घेते. तर आता अशा तऱ्हेने आलू टाकून घेते आणि ते पण फिरवून घेते, म्हणजे सगळा मसाला जो आहे तो आपल्या आलूला लागून जाते. तर असं पूर्ण परतून झाल्यावर एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, अशीच पाणी न टाकता मस्त शिजतात. आणि हे ताटावरती मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास.
आणि हे पाणी पण तापते आणि आपली भाजी पण हो शिजून येते. तर हे बघा, मस्त आपली भाजी पण शिजून आलेली आहे थोडीशी आणि पाणी पण तापलेलं आहे झाकणावरचं. तर आता अशा तऱ्हेनं मी हे फिरून घेतलेलं आहे आणि जे ताटावरचं पाणी होतं गरम ते मी भाजीमध्ये टाकलेलं आहे. तर अशा तऱ्हेनं आपण भाजी टाकली. पहिल्यांदाच जर आपण अशा तऱ्हेनं गरम थोडंसं पाणी टाकलं तर आपल्या भाजीला खूप छान असा कलर येतो. आणि वरून टाकलेला आहे मी थोडासा शेंगदाण्याचा भुरका, तर तो असला तर टाकू शकतो, नसला तर नाही टाकला तरी चालतो. आणि अजून एक गिलास पाणी मी इथे टाकलेलं आहे, कारण की एवढ्याशा भाजीला दोन ग्लास पाणी पुरेसं आहे. तर आता मी हे चांगलं शिजून घेते आणि हे बघा, आपली फायनल भाजी शिजून तयार झालेली आहे, खूप छान अशी.